नमस्कार, होममेड recipe शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण ताज्या भाज्यांपासून चवीला चटपटीत अशी हॉटेल स्टाईल घरच्या घरी recipe योग्य प्रमाणासह कशी बनवायची ती पाहणार आहोत. विशेष म्हणजे ही recipe लहानांपासून मोठ्यांना खूपच आवडेल. प्रत्येकालाच हवी हवीशी वाटणारी ही recipe आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गॅस चालू करून गॅसवरती लोखंडाची कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम करत असताना गॅस आपल्याला फुल स्पीडमध्येच ठेवायचा आहे. आता यामध्ये 2 ते 3 चमचे खाण्यास तेल घालून घ्यायचं. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. ही recipe बनवत असताना गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, तरच याला हॉटेल स्टाईल फ्लेवर येईल. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा, लसणाचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो यामध्ये घालून घ्यायचा. 1 इंच आल्याचा तुकडा बारीक आकारामध्ये कट केलाय, तोही यामध्ये घालून घ्यायचा. अगदी हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजायचा. आता एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो यामध्ये घालून घ्यायचा. आवडीनुसार हिरवी मिरची कट करून घालून घ्यायची. इथे मी एकच मिरची वापरलेली आहे. कांदा, लसूण आणि आले आपल्याला एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजत असताना कांद्याचा कच्चापणा आपल्याला जाऊन द्यायचा नाहीये. ही recipe बनवत असताना शक्यतो ताजी कांद्याची पात असते त्याचा कांदा वापरायचा. ही recipe चवीला खूप छान लागेल. इथे मी आपण जो घरामध्ये रेग्युलर कांदा असतो तो वापरलेला आहे. आता हा कांद्याचा तुम्ही पाहू शकता हलका रंग बदललेला आहे आणि कांद्याचा कच्चापणा गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीच्या भाज्या ॲड करून घ्यायचे आहेत. सर्वात आधी अर्धी वाटी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली बीन्स आहे ती घालून घ्यायची आणि अर्धी वाटी बारीक आकारामध्ये कट केलेलं गाजर आहे ते यामध्ये घालून घ्यायचं. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला ह्या भाज्या 50 ते 60% शिजवून घ्यायच्या आहेत. सतत हलवत राहायचं, यावरती झाकण ठेवायचं नाहीये. तुम्ही पाहू शकता भाज्या जरा मऊसूद दिसायला सुरुवात झालेल्या आहेत. आपल्याला पूर्णपणे शिजवायच्या नाहीयेत. ह्या भाज्या आपल्याला शिजवत असताना एकसारखं हलवत राहायचं आहे. फक्त भाज्यांचा कच्चापणा जाईल इथपर्यंतच. आता यामध्ये आपण बाकीच्या भाज्या ॲड करून घेऊयात. इथे मी 2 शिमला मिरची बारीक आकारामध्ये कट करून घेतले, ती यामध्ये घालून घ्यायची. 1 वाटी उभ्या आकारामध्ये कट केलेला कोबी आहे तो घालून घ्यायचा. आता पुन्हा या भाज्या आपल्याला एकसारख्या मिक्स करून घ्यायचे आहेत. गाजर आणि बीन्स शिजायला जरा वेळ लागतो, यासाठी आपण थोडं जास्त वेळ ती भाजी शिजवून घेतलेली होती. शिमला मिरची आणि कोबी घातला होता, त्याला जास्त वेळ शिजायला लागत नाही, यासाठी आपण लगेच घालून थोडा वेळ परतून घेतलेली आहे. भाज्यांचा कच्चापणा आपल्याला जाऊन द्यायचा नाहीये.
आता यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. 1 छोटा चमचा काळी मिरी पावडर आणि 2 चमचे सोया सॉस यामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरतीच आपण ही संपूर्ण recipe बनवणार आहोत. आता हे संपूर्ण मसाले आहेत ते आपल्याला एकसारखे या भाज्यांना लागेल इथपर्यंत हलवून घ्यायचं. संपूर्ण मसाले एकसारखे भाज्यांमध्ये मिक्स झालेले आहेत. याचा रंग खूप छान आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये 2 ते 3 चमचे केचप आहे ते घालून घ्यायचे. टोमॅटो केचप घातलेला आहे. तुम्ही हवं तर या जागेवरती रेड चिली सॉस घातलं तरीही चालेल. आता आपल्याला हे संपूर्ण एकसारखं मिनिटभर हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता भाज्या आपल्या छान अशा क्रंची दिसतात. आपण भाज्या पूर्णपणे शिजवून घेतलेल्या नाही आहेत. या रेसिपीमध्ये आपल्या हीच प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे. इथे मी रात्रीचा शिल्लक राहिलेला शिळा भात घेतलेला आहे. हा भात आपल्याला पूर्णपणे सुटसुटीत करून घ्यायचा आहे. कोणताही तांदळाचा तुम्ही भात बनवला असला तरी चालेल, फक्त तो मोकळा सुटसुटीत असावा आणि हा भाताचा कण आपला पूर्णपणे दिसावा. भात आपल्याला पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे. आता हा भात आपण या भाजलेल्या भाज्यांमध्ये घालून घेऊयात. आज आपण फ्राईड राईस बनवतोय. चवीला खूपच छान लागतं असं हे फ्राईड राईस तयार होणार आहे. थोड्या प्रमाणात मीठ घालून घेऊयात. आपण भात शिजवताना यामध्ये मीठ वापरलेलंच होतं. अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला अजिबात लहान करायचं नाही आहे. एकसारखं हलवत राहायचं जोपर्यंत या भाज्या भातामध्ये एकसारख्या मिक्स होत नाहीत तोपर्यंत. संपूर्ण भाताचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. फक्त लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपण हा भात या भाज्यांसोबत परतत असतो त्यावेळेस आपल्याला हा भात तुटून द्यायचा नाही आहे. या भाताचा आपल्याला तुकडा पडून द्यायचा नाही आहे. आता यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेला कोबी आहे तो घालून घ्यायचा. कोबी आपण सुरुवातीलाही वापरलेला होता. आणखी थोड्या प्रमाणात मी यामध्ये कोबी घालून घेतलेला आहे. चायनीज recipe म्हटलं की यामध्ये कोबी भरपूर प्रमाणामध्ये वापरला जातोच, खातानाही छान लागतो. यासाठी कोबी वापरताना आपण जरा जास्त वापरला तरीही चालेल. तुम्ही पाहू शकता या भाताचा सुरेख असा रंग बदललेला आहे. अगदी छानच असा हा फ्राईड राईस दिसायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या भाताचा कण न कण, शीत ना शीत अगदी सुटसुटीत असा आहे. भाज्याही आपल्या छान अशा शिजलेल्या आहेत. ज्या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचे, क्रंची राहाव्यात, फक्त एवढीच आपल्याला भाजी शिजवायची आहे. अगदी चवीला हॉटेल स्टाईल घरच्या घरी फ्राईड राईस आज आपण बनवलेला आहे. गरम आहे तोपर्यंतच प्लेटीमध्ये सर्व करून घ्यायचा. थंडीमध्ये भाज्या खूप स्वस्त असतात. ही recipe बनवत असताना जेवढ्या जास्त भाज्या तुम्ही वापराल तेवढी recipe चवीला खूप छान लागते. त्यामुळे या दिवसांमध्ये तुम्ही ही recipe एकदा नक्की ट्राय करा. थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली कांद्याची पात यावरती घालायची आणि उभ्या आकारामध्ये कट केलेला कोबी यावरती स्प्रेड करून घ्यायचा. चवीला हॉटेल स्टाईल चमचमीत फ्राईड राईस खाण्यासाठी तयार आहे. आज बनवलेली ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.